नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित प्रतिष्ठान क्रीडा या ग्रुपच्या या उपक्रमामध्ये नवरात्रातील नवरंग यामध्ये मी सौ श्यामा देशपांडे आपले स्वागत करीत आहे. आजचा रंग हिरवा, माळ आहे पाचवी. आजची आठवणी मी सादर करीत आहे. हिरवे हिरवे रंग मनाचे, हिरवे हिरवे रंग मनाचे, जणू फुलून येती मोर पिसारे, जणू फुलून येती मोर पिसारे, धरित्री नटते हिरव्या रंगी, धरित्री नटते हिरव्या रंगी, तृप्त तृप्त हे मन हे करीती, तृप्त तृप्त हे मन हे करीती, धनधान्यांनी भरली सृष्टी, धनधान्यांनी भरली सृष्टी, आनंदाची सर्वत्र वृष्टी, आनंदाची सर्वत्र वृष्टी, आई शक्तीचीच ही किमया, आई शक्तीचीच ही किमया, प्रकाश देती सर्वत्र नंदादीपाच्या समया, प्रकाश देती सर्वत्र नंदादीपाच्या समया. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करा, सब सबस्क्राईब करा.